जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मानवी जीवनात योगाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. शारीरिक व मानसिक जीवन सुदृढ जगण्यासाठी योगा आवश्यक असल्याचं प्रतिपादन येथील रयत शिक्षण संस्थेच्या चंद्राबाई शांताप्पा शेंडुरे कॉलेज हुपरी येथे जागतिक योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राचार्य डॉक्टर विजय पाडळकर यांनी व्यक्त केला. महाविद्यालयाच्या जिमखाना विभाग व राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर I H Mulla यांनी योगाचं महत्त्व व विविध प्रकार याविषयी माहिती सांगितली. तर प्राध्यापक डॉक्टर नामदेव आडनायक यांनी यावेळी वेगवेगळ्या योगाची प्रात्यक्षिकं करून दाखवली. याचा लाभ महाविद्यालयाच्या शिक्षक, शिक्षकेतर सेवक व विद्यार्थ्यांनी घेतला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर एस जे माने यांनी केला, तर आभार सांस्कृतिक विभागाचे प्रमुख प्राध्यापक बी बी जाधव यांनी मानले. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.